Sanej Ayurvedic food supplement and medicine. Hingoli शहर व परिसरातील महिलांना लाडकी बहीण योजना व शासनाच्या इतर योजनाबाबत माहिती व्हावी यासाठी हिंगोली शहरात महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व इतर योजना, त्याचबरोबर महिलांचा मार्गदर्शन मेळावा व आरोग्य शिबिर आयोजित केले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शन माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे उपस्थित होते. यावेळी मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजना व इतर योजनांच्या लाभापासून ज्या महिला वंचित राहिल्या अशा महिलांना योग्य मार्गदर्शन करून सोबतच आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या श कार्यक्रमाचे प्रास्ताविक हमीद प्यारेवाली यांनी केले. या ठिकाणी उपस्थित समस्त महिला भगिनींनी भरभरून प्रतिसाद दिला. या ठिकाणी हिंगोली शहरातील नामांकित डॉक्टर्स उपस्थित होते. या ठिकाणी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार तानाजीराव मुटकुळे, भाजप जिल्हाध्यक्ष फुलाजीराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष बाबारावजी बांगर बाहेती, बळीराम मुटकुळे, भाजप शहर अध्यक्ष कैलास काबरा, महिला शहर अध्यक्ष अलका लोखंडे, कल्पना चव्हाण, रमा कळमनुरीकर, नंदकिशोर खिल्लारे, कैलास शहाणे, हमीद प्यारेवाले, सचिन शिंदे व सर्व महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.